मुंबई नाशिक महामार्गावर ड्रीमलँड जवळ अपघात. बंद ट्रकला आयचर टेम्पोची पाठीमागून धडक. अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. आत्ताच्या घडीला आपण एक Breaking पाहतोय. मुंबई नाशिक महामार्गावर ड्रीमलँड जवळ भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. बंद ट्रकला आयशर टेम्पोने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. या अपघातानंतर काही काळ मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. यामध्ये आपत्ती व्यवस्थापन टीमने देखील सहकार्य केलं. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून मात्र प्राथमिक माहितीनुसार टायर पंक्चर असलेले उभी ट्रक या ट्रकला पाठीमागून येणाऱ्या आयशर टेम्पोने धडक दिली.